नमस्कार प्रेक्षकांनो, अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता प्रतापरावांनी मात्र गन घेतलेली असते आणि आता ती अबोलीवर रोखलेली असते. तेव्हा सगळेजण खूप घाबरतात कोर्टामध्ये. इकडे जज सांगत असतं की तुम्हाला असं करता येणार नाही, तुम्ही कायदा हातामध्ये घेऊ शकत नाही. परंतु आता प्रताप म्हणतो, तुला काय वाटलं, पण यावेळेला मी मात्र तुला जिंकून देणार नाही आणि काही झालं तरी सुद्धा मीच जिंकणार आहे. आणि आता मात्र तो तिच्यावर गन चालवतो तेव्हा मात्र सगळेजण खूप घाबरतात, परंतु त्यामध्ये अगदी गोळ्याच नसतात आणि आता सगळ्यांना या गोष्टीचं आश्चर्य वाटतं. तेव्हा अबोलीच्या हातामध्ये मात्र बंदुकीतल्या गोळ्या असतात आणि ती सगळ्या प्रतापरावांसमोर खाली फेकते. ते बघून मात्र त्याला प्रचंड राग येतो आणि आश्चर्य वाटतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली सांगते की पुन्हा एकदा तुम्ही तुमच्या मुलीसमोर हारले आहेत आणि आता जज मात्र त्यांचा निर्णय सुनावतात की यांना मात्र आता मरेपर्यंत तुरुंगवास हा भोगावा लागणार आहे. आता मात्र अबोली म्हणते की आता प्रत्येक संविधानासमोर लिहिलेलं आहे ना, सत्यमेव जयते, तेच खरं ठरणार आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि पुन्हा एकदा तुम्ही तुमच्या मुलीसमोर हारलेले आहात. आणि त्यानंतर आता प्रतापरावांना अटक होते, तर दुसरीकडे मात्र आता अबोली अंकुशला म्हणत असते, सर तयार आहात ना, इथून पुढे सुद्धा तुम्ही गुन्हेगारांना पकडायचं आणि त्याच गुन्हेगारांना शिक्षा मात्र मी मिळवून देणार, तर तेव्हा मात्र तुम्ही तयार आहात ना, असं म्हणत आता दोघेही जण आपण तयार आहोत असं आता एकमेकांना म्हणतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.